खरं तर आज या एक आनंद वाटतो की मी तरी खूप काही डॉक्टर हेडगेवार यांचा म्हणजे अभ्यास नाही केला किंवा खूप काही वाचलं नाही, परंतु जे काय माझ्या मनावर थोडंसं बिंबलेलं आहे की डॉक्टर हेडगेवार ज्यांनी संघाची स्थापना केली ती कशाकरता केली. चारित्र्य संपन्न व्यक्ती हीच व्यक्ती उद्या जाऊन राष्ट्र निर्माण करेल, त्या आधारावर त्यांनी जेव्हा ही संघाची स्थापना केली, त्यांचं नेतृत्व हे खूप भव्य आणि कुशल असं नेतृत्व होतं. त्यांच्यामध्ये समर्पणाची भावना होती, त्याग होता, त्यांना दूरदृष्टी होती व शिस्त होती. या त्यांच्या गुणांच्या याच्यावर आज पूर्ण हिंदुस्थान नव्हे तर पूर्ण विश्वामध्ये त्यांचं एक नाव विशिष्ट याच्यात कोरलेलं आहे. त्यांचे हे गुण आत्मसात करून ज्या तऱ्हेने म्हणजे अकोलाच्या हेडगेवार रुग्णालयाची जी प्रगती चालू आहे, त्यांनीसुद्धा म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने छोट्याशा स्वरूपात पहिले चालू केलं. आज त्याला 6 वर्ष झाले. हे करत असताना इथे कार्यरत असलेले आदरणीय आमचे पितृतुल्य बाबासाहेब यांचं तर मी लहानपणापासून ऐकत होतो, परंतु त्यांच्या कार्याची जी पावती आहे ती म्हणजे खरं तर आज हे रुग्णालय आहे. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हे सुरू झालेलं रुग्णालय, ज्यांना लोकांनी 48-48 कोटी रुपये आपल्या CSR फंडातून दिलं, आज इथे मला आपण महाबीजच्या रूपाने मी इथे आलो. आम्ही एक थोडंसं काहीतरी 2.5 लाखाचं एक कॉन्ट्रीब्युशन दिलं, हे खूपच छोटंसं आहे, परंतु एक मनामध्ये आनंद आहे की आपण कुठेतरी चांगल्या कामामध्ये काहीतरी करू शकलो. थोडा उशीर झाला परंतु ते झालं. आज म्हणजे अकोल्याची वैद्यकीय जर आपण एकंदरीत जर स्थिती पाहिली, खूप चांगली वैद्यकीय सेवा अकोल्यात उपलब्ध आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये काही कमी जास्ती प्रमाणात गोष्टी होत राहतात. मगाशी डॉक्टर देशपांडेंशी बोलताना ज्या पद्धतीने त्यांनी औरंगाबादमध्ये जे हेडगेवार रुग्णालय जे सुरू केलं, आज ते तिसऱ्या पिढीचे त्याच्यामध्ये आहेत की जे तिथे सेवा देऊन राहिले. आपण खरं तर हा मोठा एक आपल्या म्हणजे भाग्याचा आहे की त्यांच्यासारखे असंख्य लोक आहेत की जे दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीतसुद्धा सेवा देतात. त्यांनी जो मगाशी बोलताना एक आमचा हे झालं की बा अकोल्यातसुद्धा तुम्ही असं मोठं रुग्णालय का करत नाही? मला असं वाटते की जर सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांनी जर का प्रयत्न केला तर हा दिवस काही दूर नाही आहे. आपल्याकडे चांगले लोकप्रतिनिधी आहे, रणधीर भाऊ सारखे एक आपले अकोल्याचे आधारस्तंभ आहे की जे आपल्याला जागेच्या स्वरूपामध्ये आपल्याला मदत करू शकतात. डॉक्टर्सची टीम तर आपली सगळी सेवाभावी वृत्तीने काम करायला तयार आहे. माझ्या सकट आपण असे असंख्य डॉक्टर्स अकोल्यातले आहेत की जे या संस्थेमध्ये काम करायला तयार आहे. तर मला असं वाटते की नो प्रॉफिट नो लॉस, की जिथे खरंच सामान्य माणसाची, आपण जो सामान्य माणूस म्हणतो त्या सामान्य माणसापर्यंत जर आपल्याला ही सेवा पुरवायची असेल तर प्रत्येकाचा हातभार लागला पाहिजे. आज विशेष न बोलता आता इथे मान्यवरांचे अजून आपल्याला बऱ्याचशा चांगल्या गोष्टी ऐकायच्या आहे. मी आज आपण इथे माझा व महाबीजचा आपण सत्कार केला. खरं तर महाबीज ही एक कृषी संबंधित एक संस्था आहे की जिथे भागधारक आणि बीजोत्पादक लोक आहे. परंतु यावर्षीच आम्ही पहिल्यांदाच असा CSR fund दुसरीकडे दिला. आम्ही एका दुसऱ्या हॉस्पिटलला 1000 मुलींना जे जे HPV व्हायरसचं जे वॅक्सिन असतं ते वॅक्सिन देण्याचं आम्ही कबूल केलं व त्यासाठी आम्ही यावर्षी 25 लाख रुपये दिले. मी आज आपल्याला असं आश्वासन देत नाही, परंतु मी प्रयत्न करेल की पुढच्या वर्षी यावर्षीपेक्षा जास्ती महाबीज आपल्याला देणगी देईल, याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. जय हिंद, जय भारत.